जालना बदनापूर महामार्गावर कारचा अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील शेलगाव परिसरामध्ये महिको कंपनीच्या समोर रविवारी 4:30 ते 5:30 वाजेच्या सुमारास एका भीषण अपघात घडला. महिको कंपनीसमोर भरधाव वेगात येणारी एक कार अचानक नियंत्रण सुटल्याने डिव्हायडरवर आदळली आणि रस्त्याच्या डाव्या बाजूला पलटी झाली. अपघातग्रस्त कार छत्रपती संभाजीनगरकडून जालन्याकडे जात होती. भरधाव वेगात असलेल्या वाहनाने डिव्हायडरला जोरदार धडक दिली. त्यानंतर ती रस्त्याच्या खाली जाऊन उलटली. घटनेनंतर काही क्षणातच परिसरातील नागरिकांनी धाव घेत मदत कार्य सुरू केले. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. मात्र अपघाताच्या ठिकाणी पोहोचलेल्या लोकांनी असेही सांगितले की कार चालकाने अपघातानंतर कारचे पुढील आणि मागील नंबर प्लेट काढून घेतल्या व घटनास्थळावरून निघून गेला. अपघातावेळी उपस्थित असलेल्या काही नागरिकांनी सांगितले की कारवर MH 28 V 1717 हा नंबर होता. या कारमध्ये किती प्रवासी होते याबाबत अधिकृत माहिती मिळालेली नाही.